नमस्कार मंडळी, नोकरी केंद्र यूट्यूबचे आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनामार्फत नगररचना व मूल्यधारण विभागात या ठिकाणी कनिष्ठ अनुरेखक याची या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म तुम्ही कशा पद्धतीने भरू शकता हे या व्हिडिओमध्ये संपूर्ण आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती पाहण्यात आला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी जी जाहिरात आहे या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला ही जाहिरात या ठिकाणी टी सी एस मार्फत तुमच्या या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर रजिस्ट्रेशन करत असताना तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा तुमचं पहिलं नाव टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी आईचे नाव टाकायचे आहे, तुमच्या या ठिकाणी मधलं नाव टाकायचे आहे आणि उमेदवाराचं आडनाव अशा स्वरूपात तुम्हाला माहिती भरायची. त्याचबरोबर तुमच्या या ठिकाणी नावामध्ये बदल आहे का, तर असल्यास येस करा. जो नावामध्ये बदल झाला असला तो सिलेक्ट करा आणि नसल्यास नो करा. त्याचबरोबर जी बर्थ डेट आहे ती बर्थ डेट एक तुम्हाला सिलेक्ट करा. त्याचबरोबर महिना वगैरे जे काय असलं ते सगळं टाका. त्याचबरोबर जेंडर मेल फिमेल जे काय असलं ते सिलेक्ट करा. मोबाईल नंबर एक टाकायचा आहे. त्याचबरोबर कन्फर्म मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर एक मेल I D जो आहे तो या ठिकाणी टाका. कन्फर्म मेल I D या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. त्याचबरोबर वडिलांचे जे नाव आहे ते ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. त्याचबरोबर दहावीचा पासिंग रोल नंबर काय होता तो टाकायचा आहे. त्याचबरोबर दहावी पासिंग कधी झाला त्या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक एक्झाम सेंटर टाकायचे आहे, त्यापैकी तीन एक्झाम सेंटर टाकायचे आहे, त्यापैकी पहिलं एक्झाम सेंटर टाका. त्याचबरोबर तुम्हाला सेकंड जे एक्झाम सेंटर आहे ते ठिकाणी टाका आणि थर्डला जे हवं आहे ते एक्झाम सेंटर टाका. त्याचबरोबर तुम्हाला नोट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करा आणि जनरेट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तर म्हणजे जो कॅप्चा आहे तो या ठिकाणी कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला मोबाईल आणि मेल I डीवरती ओ टी पी येणार आहे, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हॅलिड ओ टी पी ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, तुम्ही अशा पद्धतीने तुमचा ओ टी पी सक्सेसफुल झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली ॲग्री ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा तो जो कॅप्चा आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, व्हेरीफाय करताना तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे त्या ठिकाणी तुम्ही चेक करायचं आहे. यामध्ये काही करेक्शन असल्यास लागलीच करेक्शन करा किंवा या ठिकाणी बरोबर असल्यास तुम्हाला उजव्या साईडला जे सगळे ॲरो दिसतात, बॉक्स दिसतात, त्या ठिकाणी टिकमार्क करायचे आहेत. मित्रांनो, या अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सगळ्या टिकमार्क करून घ्यायचे आहेत. टिकमार्क करून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहिजे आणि सबमिट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करून ओके करायचं आहे. मित्रांनो, सबमिट केल्यानंतर तुमचा या ठिकाणी फॉर्म या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन आणि पासवर्ड या ठिकाणी तुम्हाला मेल I डीवरती येणार आहे. अशा स्वरूपात तुमचा या ठिकाणी I D आलेला आहे. यामध्ये क्लोज या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि जी बेसिक रजिस्ट्रेशन आहे त्या ठिकाणी तुमचं झालेलं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा पोस्ट सिलेक्शनमध्ये जायचं आहे. पोस्ट सिलेक्शनमध्ये गेल्यानंतर तुमच्या ठिकाणी ज्या पोस्ट असतात म्हणजे एक यावेळी दोन पोस्टला अप्लाय करू शकतात. यामध्ये मित्रांनो तुम्हाला क्लिक here to apply या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा पर्सनल डिटेल भरायचे आहेत, ॲडिशनल डिटेल भरायचे आहेत, कम्युनिकेशन डिटेल्स भरायचे आहेत, क्वालिफिकेशन डिटेल्स भरायचे आहेत, डॉक्युमेंट अँड पेमेंट करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा पोस्ट सिलेक्शनमध्ये यामध्ये मित्रांनो तुम्हाला ज्युनियर ड्राफ्ट्समन असेल किंवा ट्रेझर या दोन्हीपैकी एका पदाला अप्लाय करणार असेल तर करा. म्हणजे ड्रा ज्युनियर ड्राफ्ट्समन असेल तर ज्युनियर ड्राफ्ट्समन किंवा ट्रेझर ह्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. दोन्हीपैकी जे पद असेल ते सिलेक्ट करा. ट्रेझर पदासाठी असेल तर मला तुम्हाला कोणत्या डिव्हिजनला अप्लाय करणार असेल, म्हणजे ट्रेझरचे जे महाराष्ट्राचे जे विविध विभाग असतात त्यानुसार तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करा पुणे किंवा ज्युनियर ड्राफ्ट्समन असेल तर ज्युनियर ड्राफ्ट्समन हा एकाच पदाला अप्लाय होणार आहे. त्यानंतर तुमचं मॅरिड अनमॅरिड असेल तर या ठिकाणी सिलेक्ट करा. त्याचबरोबर एक्झाम सेंटर आलेलं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला डोमासाईल अपलोड करायचं आहे. यामध्ये तुम्ही नॅशनॅलिटी इंडियन सिलेक्ट करा. डोमासाईल आहे का तर या सिलेक्ट करा. डोमासाईल कोणी दिलं त्या संस्थेचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याचबरोबर तारीख डोमासाईलची जी काय आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर डोमासाईल नंबर टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी जी कॅटेगरी, या कॅटेगरीमध्ये U R, S C S T, V J N T, N T B, N T C, N T D G काय कॅटेगरी असेल ते सिलेक्ट करा. उदाहरणार्थ ओ बी ओपन असेल तर ओपन सिलेक्ट करा. त्याचबरोबर जर तुम्ही या ठिकाणी ओ बी सी असेल तर ओ बी सी सिलेक्ट करा. त्याचबरोबर ओ बी सी असेल तर या ठिकाणी तुम्हाला कास्ट कोण कास्ट सर्टिफिकेट कोणी दिलं त्याचा दिनांक, प्रमाणपत्र क्रमांक आणि वैधता असेल तर त्याची तारीख. त्याचबरोबर एस सी बी सी असेल तर S C B C select करा. त्याचबरोबर त्याचा तपशील लिहायचा आहे. काही कॅटेगरींना या ठिकाणी मित्र तुम्हाला नॉन क्रिमिनल लागतं. नॉन क्रिमिनल कोणी दिलं ते तारीख आणि नॉन क्रिमिनलचा अनुक्रमांक आणि या ठिकाणी नॉन क्रिमिनल एकतीस तीन दोन हजारपर्यंत वैध आहे का तर येस करायचं आहे. त्याचबरोबर खाली आल्यानंतर तुमच्या ठिकाणी जन्मखूण लिहायचे आहेत. त्याचबरोबर काही डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी आयडेंटिटी प्रूफसाठी मित्रांनो तुम्हाला पॅन कार्ड असेल तर येस करा. यामध्ये पॅन नंबर लिहायचा आहे आणि पॅन कार्डवर तुम्हाला नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी लायसन्स धारकाचं आहे का, लायसन्स असल्यास येस करा, त्याचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे. त्याचबरोबर जर ओळखपत्र असेल तर मतदान कार्ड, तर या ठिकाणी मतदान I D आणि त्याचं नाव तुम्हाला लिहायचं आहे. जर तुमच्याकडे पासपोर्ट असेल तर पासपोर्ट येस करा. पासपोर्टच्या सगळ्या डिटेल्स, पासपोर्टवरती सगळ्या डिटेल्स तुम्हाला लिहायचे आहेत. किंवा या ठिकाणी बँक पासबुक आहे तर येस करा आणि बँक पासबुकवर डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी भरायचे. संपूर्ण माहिती भरून झाली तर या ठिकाणी टिक मार्क करून या ठिकाणी सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. ओके, सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर तुमच्या ठिकाणी डेटा सेव्ह सक्सेसफुल असा मेसेज येणार आहे. यामध्ये ओके ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी जे आता ॲडिशनल डिटेल आहेत त्या ठिकाणी भरायचे आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पालक आहेत का असल्यास येस करा. जर हे सर्टिफिकेट कोणी दिलं त्याचं नाव, तारीख आणि सिरियल नंबर टाकायचा आहे. नसल्यास तुम्हाला नो करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रकल्पग्रस्त आहात का असल्यास येस करा. प्रकल्पग्रस्ताची तारीख कोणी दिली, प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र कोणी दिलं त्याची तारीख आणि अनुक्रमांक तुम्हाला टाकायचा आहे. नसल्यास तुम्हाला नो करा. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी प्र तुम्ही भूकंपग्रस्त म्हणून अप्लाय करणार असाल तर येस करा. त्याचबरोबर जे प्रमाणपत्र कोणी दिलं त्याची तारीख, नाव, तारीख आणि अनुक्रमांक टाकायचा आहे. नसल्यास तुम्हाला नो करायचा आहे. पुढचा आहे तो ठिकाणी अंशकालीन पदवीधर आहात का असल्यास येस करा. त्याचबरोबर प्रमाणपत्र कोणी दिलं ते तारीख आणि या ठिकाणी अनुक्रमांक टाकायचा आहे. नसल्यास तुम्हाला नो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन म्हणून अप्लाय करणार असाल तर येस करा. एक्स सर्व्हिसमॅनमधून तुम्हाला या ठिकाणी दिव्यांग आहेत का, असल्यास येस करा, नसल्यास नो करा. त्याचबरोबर सेवेचा कालावधी, स्टार्ट कधी झाली तुमची जॉईनिंग आणि समाप्ती, त्याचबरोबर एकूण कालावधी येणार आहे. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमधून मधून अप्लाय करणार असाल तर नो करा. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी खेळाडू असेल तर या ठिकाणी येस करा. खेळाडू तुमचं प्रमाणपत्र आहे का किंवा जे उपसंचालक तुम्ही या ठिकाणी प्रमाणित करण्यासाठी पाठवले आहेत का, तर येस करा. कोणता इव्हेंट होता, म्हणजे इंटरनॅशनल, नॅशनल, स्टेट लेवल कोणतं होतं ते. त्याचबरोबर टुर्नामेंट को क्रीडा प्रकार कोणता होता तो सिलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर स्पर्धेचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे. तुम्हाला medal, gold medal, silver silver medal किंवा ब्रॉन्झ मेडल काय ते सिलेक्ट करा. प्रमाणपत्र कोणी दिलं त्याचं नाव, तारीख आणि सिरियल नंबर टाकायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी स्पोर्ट्समधून अप्लाय करणार नसेल तर नो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही डिसेबिलिटी हँडिकॅपमध्ये असेल तर येस करा. त्याचबरोबर हँडिकॅपचा प्रकार कोणता, पर्सेंटेज आहे ते सिलेक्ट करा. दिव्यांगाचा प्रकार कोणता आहे तो सिलेक्ट करा. मग तुम्हाला लक्षात घ्या, तुम्हाला काही पदानुसार ज्या कॅटेगरीनुसार दिव्यांगाचा प्रकार असेल तो या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. न दिव्यांगामधून अप्लाय करणार नसाल तुम्ही नो सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी अदर डिटेल्समध्ये तुमच्यावरती गुन्हा नोंद आहे का, असल्यास येस करा, त्याचा तपशील लिहा, नसल्यास नो करा. किंवा तुमच्यावरती कोणता गुन्ह्यात अटक वगैरे केली असल्यास येस किंवा नो तुम्हाला करून या ठिकाणी संपूर्ण माहिती भरायची आहे. ते भरल्यानंतर तुमच्या ठिकाणी सेव्ह नेक्स्ट हे करायचं आहे. सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर डाटा सेव्ह सक्सेसफुल मेसेज येणार आहे. त्यानंतर तुमच्या ठिकाणी कम्युनिकेशन डिटेल्स, कम्युनिकेशन डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे. त्याचबरोबर सेकंडमध्ये सुद्धा ॲड्रेस टाकायचा आहे. कंट्री इंडिया सिलेक्ट करा. त्याचबरोबर स्टेट कोणता आहे तो महाराष्ट्र या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्याचबरोबर जिल्हा कोणता आहे तो या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुमचा गावचा पिनकोड टाकायचा आहे. जर permanent and temporary address same असेल तर से येस हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सेव्ह नेक्स्ट तुम्हाला करायचं आहे. ओके, सेव्ह नेक्स्ट करताना तुम्हाला डाटा सेव्ह सक्सेसफुल असा मेसेज येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी आता इथे अदर क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स, यामध्ये मित्रांनो तुम्हाला पदानुसार या ठिकाणी क्वालिफिकेशन भरायचे आहेत. यामध्ये मॅट्रिक्युलेशन म्हणजे दहावीची माहिती भरायची आहे. दहावीला बोर्ड कोणतं ते सिलेक्ट करा. स्कूलचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. पर्सेंटेज किंवा सी जी पी किंवा मार्क्स आहेत ते सिलेक्ट करा. त्याचबरोबर ऑब्टेन मार्क्स किती मिळाले मार्क्स. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी बारावी असल्यास त्या ठिकाणी बारावीचं बोर्डाचं नाव टाकायचं आहे, स्कूलचं नाव टाकायचं आहे, पर्सेंटेज या ठिकाणी सिलेक्ट करा, सी जी पी जे असल्यास ते सिलेक्ट करा, एकूण गुण, प्राप्त गुण आणि या ठिकाणी तुमची टक्केवारी येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी पासिंग इयर कोणतं ते सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर तुमची डिग्री आहे का, डिग्री असेल तर एनी डिग्रीवरती सिलेक्ट करा. डिग्रीचं संस्थेचं बोर्ड किंवा युनिव्हर्सिटी सिलेक्ट करा. पासिंग वर्ष सिलेक्ट करायचं आहे, जे काही असल्यास ते तुमचं पासिंग वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्याचबरोबर ग्रेड, पर्सेंटेज किंवा सी जी पी काय असल्यास ते सिलेक्ट करा. ऑब्टेन मार्क्स आणि टोटल मार्क्स टाकून या ठिकाणी ॲटोमॅटिक कॅल्क्युलेट पर्सेंटेज होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला पी जी असल्यास पी जी या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करा. पी जी या ठिकाणी तुम्हाला संस्थेचं किंवा बोर्डाचं किंवा युनिव्हर्सिटीचं नाव, पासिंग तारीख सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला पर्सेंटेज ग्रेड ऑफ मार्क्स किंवा C G P A select करा. ऑब्टेन मार्क्स आणि एकूण मार्क्स सिलेक्ट करा. त्याचबरोबर तुमची टक्केवारी येणार आहे. मित्रांनो, पुढचा आहे तो या ठिकाणी training certificate I T I details. यामध्ये मित्रांनो तुम्हाला लक्षात घ्या, जी योग्य पात्रता आहे तीच या ठिकाणी लागणार आहेत. म्हणजे त्या ठिकाणी दोन वर्षाचा सिव्हिल ड्राफ्टमन किंवा आर्किटेक्चर किंवा जे काही सिव्हिल रिलेटिव्ह I T असतात ते या ठिकाणी तुमचे दिसणार आहेत. यामध्ये तुमचा जो कोर्स आहे तो सिलेक्ट करा. संस्थेचे नाव या ठिकाणी सिलेक्ट करा. सुरू कधी झाला आणि एंड कधी झाला तुम्हाला टाकायचे. त्याचबरोबर टेक्निकल वन क्वालिफिकेशन आहे, त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला ॲटोकॅड किंवा जे काय असल्यास तुमच्या ठिकाणी लिहायचं आहे. त्याचबरोबर ऑटोकॅड कोणत्या संस्थेमध्ये केला तो, त्याचबरोबर ॲटोकॅड चालू कधी झाला, एंड कधी झाला आणि कालावधी तुमचा येणार आहे. त्याचबरोबर अभ्यासक्रम आयोजित करणाऱ्या प्राधिकरणाचे नाव लिहायचे आहे. त्याचबरोबर ज्यांनी प्रमाणपत्र दिलं ते नाव आणि सर्टिफिकेट नंबर टाकायचा आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव असल्यास त्याचा तपशील लिहा, ऑर्गनायझेशन नेम, त्याचबरोबर पदाचे नाव, तुमचं सेवा कधी चालू झाली आणि एंड कधी झाली. त्याचबरोबर एका पदापेक्षा जास्त अनुभव असल्यास न्यू रॉ या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा आणि संपूर्ण माहिती भरायची. त्याचबरोबर संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुमच्याकडे सेव्ह नेक्स्ट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेव्ह नेक्स्ट केल्यानंतर तुमचा डाटा सेव्ह सक्सेसफुल असा मेसेज येणार आहे. यामध्ये ओके या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आणि शेवटच्या या ठिकाणी तुमची जी माहिती आहे त्या ठिकाणी डॉक्युमेंट अँड पेमेंट यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा या ठिकाणी फोटो अपलोड करायचा आहे. यासाठी क्लिक here to upload या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा लाईव्ह फोटो टाकायचा आहे, त्याचबरोबर फोटो अपलोड करायचा आहे. मित्रांनो फोटो अपलोड करायचा तर फोटो व्हाईट बॅकग्राऊंड अपलोड करायचे, त्याची साईज या ठिकाणी दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी सिग्नेचर अपलोड करायचे आहे. त्याचबरोबर तुमचा इथे सिग्नेचर सिग्नेचर यासाठी मित्रांनो तुम्हाला click here to upload signature या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये सिग्नेचर या ठिकाणी ऐंशी ते दोनशे के बीच्यात अपलोड करायचे. अपलोड केल्यानंतर सेव्ह क्लोज या ऑप्शन तुम्हाला क्लिक करा. त्याचबरोबर तुमचं दहावीचं मार्कशीट, बारावीचं मार्कशीट, त्याचबरोबर पदवी मार्कशीट, पी जी मार्कशीट, त्याचबरोबर डोमासेल, अनुभव असल्यास I T I certificate, PAN card, जर नावामध्ये बदल असल्यास आणि इतर डॉक्युमेंट्स टाकायचे. जर तुम्ही कास्ट असेल तर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल जर मध्ये मोडत असेल तर नॉन क्रिमिनलसुद्धा तुम्हाला अपलोड करायचे. मग तुम्हाला लक्षात घ्या, संपूर्ण डॉक्युमेंट्स तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. अपलोड केल्यानंतर तुमच्या ठिकाणी जी टीका आहेत त्या ठिकाणी सगळ्या टीका या ठिकाणी द्यायच्या आहेत आणि ॲग्री या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही या ठिकाणी फॉर्म सबमिट करण्यापूर्वी तुम्ही या ठिकाणी प्रिव्ह्यू हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. मग तुम्हाला लक्षात घ्या, कुठलाही फॉर्म भरत असताना तुम्हाला प्रिव्ह्यू ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. यामध्ये मित्रांनो तुम्हाला जे पोस्ट अप्लाय केला असेल त्या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे. तुम्ही या ठिकाणी फॉर्म एकदा चेक करा आणि या ठिकाणी लागलीच करेक्शन असल्यास करेक्शन करा. यामध्ये लक्षात घ्या, एकदा फॉर्म सबमिट केला तर तुम्हाला कोणत्याही स्वरूपाचा बदल केला जाणार नाही.
मित्रांनो, फॉर्म भरून झाल्यानंतर तुम्हाला सबमिट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट हे ऑप्शन तुम्हाला क्लिक केल्यानंतर तुमचा फॉर्म सबमिट सक्सेसफुल होणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला पेमेंट असणार आहे. तुम्हाला पेमेंट हे एक हजार रुपये फी ओपनसाठी आणि कास्टसाठी मित्रांनो नऊशे रुपये फी असणार आहे. त्याचबरोबर पेमेंट मित्रांनो तुम्ही डेबिट कार्ड, नेट बँकिंग किंवा यू पी आयद्वारे तुम्ही करू शकता. आणि पेमेंट केल्यानंतर तुमचा फॉर्म आणि जी पेमेंटची स्लिप आहे ते इकडे डाउनलोड करा आणि प्रिंटआउट काढायची आहे. ओके, तर मित्रांनो आपण एक फॉर्म भरलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक फॉर्म आपला सबमिट झालेला आहे. जर तुम्ही एका पदापेक्षा जास्त जर फॉर्म भरला असाल तर त्या ठिकाणी पुन्हा क्लिक here to apply ह्या ऑप्शन तुम्हाला क्लिक करून संपूर्ण जी दुसरी फॉर्मची प्रोसेस असणार तुम्हाला करायची आहे. यासाठी पेमेंट असणार मित्रांनो तुम्हाला पेमेंट हे या ठिकाणी सेपरेटलीसुद्धा द्यायचं आहे. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी जो या ठिकाणी महाराष्ट्र नगर रचना व मूल्यधारण विभागात तुम्ही फॉर्म भरू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन बनवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नक्की नक्की दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.